काय व्हायचा
मास्तर काय?
अरे येतील येतील येतील. आले वाटायला मास्तर, बघा बघा बरं आले का?
आले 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 आले.
नमस्कार सर.
नमस्कार. तसा उशीरच झाला जरा मला यायला. बरं सर, आम्ही लागतो आमच्या कामाला लगेच. अरे की एक काम कर, नावापासूनच सुरुवात कर. हो. आणि मग बाकीचा परिसर कव्हर करू. काय बरे आहात ना? अकीब, जरा इकडे पण घे.
हा सर. हो.
बरं मी इथं ओके टेक करूया.
Four three two one. Yes.
नमस्कार. वृद्धाश्रम या आमच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. तर आता आपण आहोत येथील आदर्श शिक्षक नाना मास्तर यांनी उभ्या केलेल्या या नातीगोती नावाच्या वृद्धाश्रमामध्ये. आणि हे आहेत ते नाना मास्तर, ज्यांनी शिक्षक म्हणून रिटायर झाल्यानंतर आपल्या मिळालेल्या पेन्शनच्या रकमेमधून काही छोटेखानी का असेना, परंतु वृद्धांना आधार देणं हे वृद्धाश्रम त्यांनी उभा केला. तर सर नमस्कार. सर, सर्वप्रथम आम्हाला सांगा की या निर्मितीच्या मागे नेमकं काय कारण आहे?
आजच्या आधुनिक मॉडर्न समाजात घराघरात एक वेगळीच अडगळ निर्माण झाली आहे. त्या अडगळीचं नाव आहे वृद्ध. पोरं तरणी ताटी झाली, नोकरी पाण्याला लागली की लग्न होतात. नवनवी स्वप्न बघताना त्यांच्या संसारात अडगळ होती ती या म्हातारा म्हाताऱ्याची. साहेब, त्यांच्या स्टायलिश मित्रमंडळीत वावरताना ह्या अडगळीची अडचणच नाही तर तिरस्कार वाटतो, तिरस्कार. मला सांगा साहेब, अशा कर्तबगार पोराच्या मोर आम्ही म्हाताऱ्यांनी जायच तरी कुठं आणि खायच तरी काय? का त्यांच्या भिकेच्या तुकड्याच्या अधीन राहून घुटून घुटून मरायचं, का आत्महत्या करून मोकळं व्हायचं? साहेब, असलं लय प्रश्न ऐकलंय, बघितलंय, अनुभवलंय आणि मग नातीगोती नावाचं कुटुंब आलं बघा. तुम्ही याला वृद्धाश्रम म्हणा नाहीतर अनाथ आश्रम, पण हे माझं घर. ह्या माझ्या माणसासाठी म्या बांधलेलं घर.
वा, छान सर. बरं सर, आता मला सांगा, हे नातीगोती नाव कसं काय सुचलं तुम्हाला?
हे बरं विचारलं साहेब. साहेब, रक्तामासाच्या नात्या गोत्याने आम्हाला ठोकरलं, म्हणून आम्ही इथले एकमेकाची आय हाय, बा हाय, भाऊबंद हाय, लेकर बाळ हाय, ह्यांच्यातच ही सर्व नाती आम्हाला सापडते,
वा
म्हणून नाव ठेवलं नाती गोती.
वा, खूप छान सर. ओके कटआउट. बरं सर, आम्हाला आता एकेकाची मुलाखत घ्यायची होती.
बरं बरं घ्या की. अरे बाबा नो, काय विचारता तिथे सांगा.
काका, तुम्ही या.
विचार विचार.
तुमचं नाव काय?
म्या सोपान.
बरं काका, मला सांगा, तुम्हाला वृद्धाश्रमात येण्याची काय गरज पडली? नाही, वार्धक्यात मुलं तुमची काळजी घेत नाहीत का?
नाही नाही, अहो तसं काय बी नाही. खरं तर माझा मुलगा बादशाह माझ्या बिगर एक क्षण सुद्धा राहत नाही आणि माझ्या बिगर एक घास सुद्धा खात नाही. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत होता मला त्यो. आणि सून सून कसली माझ्या लेकीगतच आहे. बाची काळजी घ्यायची तशी जपायची मला ती.
मग तुम्ही इथं कसे काय?
तेच सांगतो या. आता हे वय झाल्यावर मित्रात रमलेला म्या माणूस, घरात काय करमना म्हणून आलो त्या माझ्या वयातल्या मित्रात रमायला. लई भारी वाटतं बघा इथं मला. मस्त आहे, मस्त मस्त.
वा, खूप छान. बरं काका, तुम्ही या आता. तुमचं नाव काय काका?
माझं नाव संभा ठोके.
बरं काका, मला सांगा, तुम्हाला किती मुलं आहेत आणि येथे काय काय करतात?
मला एक थोरली मुलगी आहे, तिचं लगीन होऊन ती नांदायली. दोन पोर आहे ती, एक मोठा इंजिनियर आहे आणि एक बिझनेसमॅन आहे.
मग त्यांनी तुम्हाला हे असं वृद्धाश्रमात का टाकलं?
हे तसं नाही साहेब. अहो माझी पोरं मुलखाची प्रेमळ आहे ती, माझ्यावर लय जीव आहे त्यांचा. माझ्या मर्जीने मी इथं आलो या. मला इथं समाधान वाटतं या. अहो माझी पोरं रोज येते ती, बाबा घरला चला घरला चला म्हणून मांग लागते हो. ह्यांना विचारा की.
वा, खूप छान. बरं काका, तुमच्या भूतकाळाबद्दल आणि परिवाराबद्दल काय सांगाल?
अहो साहेब, ते अनाथ आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, ते इथं आल्यापासून त्यानं त्याच्याबद्दल, त्याच्या लेकरा बाळाबद्दल प्रसुदी काढला नाही, म्हणजे ते अनाथच आहे. आणि हा मी बी त्याला अनाथ आहे म्हणून हाका मारतो. होय, त्याच्याजवळचा ते रेडू तेवढा फक्त त्याच आहे, बाकी त्याच्या या जगात कोणी सुधीक नाही बघा.
होय, ती ख्याख्या करून हसायचं काम एवढं नंबर एक करते बघा.
बरं, मग तुमच्या परिवाराबद्दल काही सांगा.
मी सांगू?
या. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
जानराव.
हा, आता सांगा तुमच्या परिवाराबद्दल. का, काय झालं?
अहो साहेब, मी लय मोठा माणूस आहे. परिवाराचा विचार कराया इथं कुणाला येणार? हा?
मोठा माणूस म्हणजे?
हो, मी ताशी सव्वीस हजार किलोमीटर वेगानं विमान चालवणारा पायलट आहे. मी आंतरराष्ट्रीय जासूस होतो. मला अठ्ठावीस भाषा येतात.
जानराव महाराज की जय, जानराव महाराज की.
तर हे होतं नाती गोती नावाचं वृद्धाश्रम. कॅमेरामॅन अकीब जावेद सोबत मी निखिल बगळे. पाहत राहा फक्त ताजी खबर.
झालं काय?
साहेब, सर्व व्यवस्थित झालं का हो?
हो सर, खरं सांगू का, खरंच मला खूप छान वाटलं बरं का इथे येऊन. पण एक पत्रकार म्हणून माझी निराशाच झाली बरं का.
का बरं?
कारण अहो, मला हवी होती एक अशी मसालेदार स्टोरी की जिच्यामध्ये मुलांनी आपल्या आई वडिलांना टॉर्चर करून घराच्या बाहेर हाकलून दिलं. पण ओके, अहो इथं तर सगळेजण एकदम खुश आणि आपल्या मुलाबाळांचा अभिमान मिरवणारे आहेत. Just unbelievable. बरं सर, दिलेल्या मुलाखतीबद्दल आभारी बरं का. टाटा, काळजी घ्या. हा.
शाबास रे माझ्या पट्ट्यानो. नामा, एखादा सिनेमा काढावा म्हणतोय. अरे इथं एकापेक्षा एक अभिनेता आहे की आपल्या. काय नाटक करत होता एक एक जण. आमची पोरं अशी आहेत तशी आहेत. अरे वा, मानलं बाबा तुम्हाला.
होय किंवा मास्तर, प्रत्येक जणाला आपल्या पोराची बदनामी होऊ नये असंच वाटत होतं बघा. काय गमजे आहे, तिकडनं लाथा पडते ती आणि इकडनं आशीर्वाद व्हायला लागल्या ती. देवा परमेश्वरा, तुझी लीला अपरंपार आहे गड्या.
बरं बरं बरं, चला गड्यानो, खाऊन घेऊया काहीतरी, चला.
चल.
असं मग तू आज काल तमिळ बोललास का नाही ते एकदम बरोबर होत, पर ग्रामीण गावंढळ होत बघ.
म्हणजे?
म्हणजे कस महाराष्ट्रात बोलतात का नाही, नगरकडे वेगळंच, सांगली कोल्हापूरकडे वेगळं, तसं तुझं खेडवळ तमिळ आहे.
नव ते तामिळ तरी आहे नव.
वा वा, आहे तामिळ आहे.
काय गड्या जानराव येड्यात काढतोय आम्हाला. मला तामिळ बिमिळ काय बी येत नाही. उगा आपलं एका शब्दाला दुसरा शब्द जोडून काहीतरी बोलत होतो हे आपल्या का नाही.